तर गाईच patole कसे करतात ते दाखवते,
ते सगळ्या लोकांना माहिती आहे.
नाही तरी पण दाखवते मी. तर सर्वप्रथम या असा हळदीची पानं, हळदीची पानं घ्यायची. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज व्हिडिओ बनवचो असा कसलो, तर आज असा nagpanchami आणि nagpanchamiचा व्हिडिओ बनवचा असा. आ, तुमका मी दाखवतोय पूजन nagpanchamiचा. तर चला व्हिडिओ चालू करेंगे, let's go video. तर नागोबा आत्ता पाटावर ठेवलंय. सर्वप्रथम पाट, अळूचा पान आणि जानिया घातलंय. त्याच्यानंतर कंठी, अगरबत्ती ठेवूया आणि पिंजर कुंकू लाव, फुला फुलं ठेवूया. एक सेकंड, फुला पूजा करून घेतोय. तसं तुम्ही वन साइड व्ह्यू घ्या, एक side. Wait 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 wait, three two one. मित्रांनो तुम्ही माहिती आहे का वायच? ओके, चला करून घेऊया. nagpanchami Hindu पंचांगानुसार श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी जुलै ऑगस्ट ही पूजा केली जाते. कर्नाटक, राजस्थान, बिहार आणि गुजरात सारख्या काही भारतीय राज्यांचे महिन्यांच्या कृष्ण पक्षाला nagpanchami साजरी करतात. उत्सवाचा एक भाग म्हणून चांदीचा दगड, लाकूड किंवा चित्रापासून बनवलेले नाग किंवा सर्प देवतेला दुधाचे आदरपूर्वक स्नान किंवा अभिषेक केला जातो आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी त्याचे आशीर्वाद मागितले जातात. या दिवशी जिवंत सापाची, विशेष नागाची पूजा करण्याची पद्धत प्रचलित असल्याचे दिसते. मदतीने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित व आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचा पंचमीचा होता. त्यामुळे त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असे मानले जाते. एका शेतकऱ्याच्या नांगराच्या फाळाने नागिनीचा तीन पिल्लू मृत्युमुखी पडली व त्यामुळे नागदेवतेचा कोप झाला अशीच समजूत प्रचलित आहे. त्यामुळे या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाही, कोणीही खणत नाही, तवा वापरायचा नाही व कुटायचे नाही असे काही नियम पालन करण्याचे प्रथा आहे. श्रद्धा श्रद्धाळू माणसे नागराजाची पूजा करून तिला दूध, लाह्यांच्या व गव्हाच्या खिरीचा नैवेद्य दाखवतात व आपले संरक्षण कर अशी प्रार्थना करतात. अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, पंच शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कलिय या आठ किंवा नऊ नागांच्या या दिवशी पूजा केली जाते. मात्र खालील श्लोकात वासुकी, तक्षक, कलिया, म मणिभद्रक मणिभद्रक, ऐरावत, धृतराष्ट्र, कार्कोटक आणि धनंजय असे वेगळे नाग सांगितले आहे. वासुकी तत्र शव्य कलियो. भारतीय संस्कृतीत अनेक प्रकारे नागांची पूजा केली जाते. नाग म्हणजे फणारसी सर्प. याचा फणा फणेवर पुढच्या बाजूने दा दह्याच्या अंग अंकासारखे चिन्ह असते. नागाचा रंग हिरवट किंवा पिवळा असतो. त्याच्या तोंडात विष धारण करणारे दात असतात. नागाची जीभ दूध दुधवलेली असते. प्राचीन भारतीय लोकांनी त्याला दैवत देऊन त्याला पूजाविषयी बनवले. कृषी संस्कृतीत नागाच्या पूजनाचे महत्त्व विशेष आहे. नाग आणि साप हे शेताचे रक्षण करते आणि शेतकरी बांधवांचा मित्र मानला जातो. या सणाच्या निमित्ताने विवाहित महिला तिचा भाऊ माहेरी घेऊन येतो अशी पद्धत भारतात रूढ आहे. nagpanchamiला स्त्रिया व मुली झाडाला झोके बांधून गाणे म्हणत झोके घेतात. पूजेला जाण्यासाठी हाताला मेहंदी लावण्याची पद्धती हौसेची भाग म्हणून आलेली असते. या दिवशी महिला वर्तुळाकार आकार तयार करून झिम्मा, फुगडी नृत्य व खेळ खेळतात. पूजेचे स्वरूप. या दिवशी महिला घराची स्वच्छता करतात, जमिनी शेणाने सारवतात, अंगणात रांगोळी काढतात, नागाची चित्रे भिंतीवर काढतात आणि त्याची पूजा करतात. काही ठिकाणी नागाच्या वारुळापाशी महिला गाणी म्हणत जातात आणि वारुळाची पूजा करतात. तर कशी वाटली तुमका माहिती कमेंट करून नक्कीच सांगा. नागदेवतांचो नैवेद्य दिलंय. तर nagpanchamiचा सॉरी तर पूजा पूजा करून झालेली असता. तर मी तुमका nagpanchami दिवशी एक स्पेशल पदार्थ करता, तो मी तुमका दाखयतलय आणि कसो करता तो पण दाखयतलय आणि काय असतात ता पण दाखयतलय. व्हिडिओ पूर्ण बघा. जर चॅनलवर कोण नवीन येत असतात लाईक कमेंट करून टाका प्लीज, करा आपल्या भावाक मोठं करा प्लीज, सपोर्ट करा, लवकरात लवकर कंप्लीट करा सबस्क्रायबर. चला let's go, दाखवते तुमका चला. तर गाईच patole कसे करतात ते दाखवतंय
ते सगळ्या लोकांका माहिती आहे.
नाही तरी पण दाखवते मी. तर सर्वप्रथम या असा हळदीची पानं, हळदीची पानं घ्यायची आणि त्या काय खोबरा खोबरा गूळ कसं करतात दाखव.
ही पंगाऱ्याची पानं. अगोदर लोक हळदीची पानं नाही फक्त पंगाऱ्यात करीत.
ओके ओके, thank you माहिती दिल्याबद्दल.
लांबसून हाडल्याने पण ती बघूया तरी कसे मस्त असतात पानं बघ कशी पद्धत.
पीठ कसला मैद्याचा पीठ कसला या?
तांदळाचं
हां, तांदळाचा.
दोन करूया.
थांब मी करते, बघूया. वेट तर करू patole.
चल
हे दी पाना दी.
घे. पानावर उभी अशी घे आणि अशी ह्या करीत ये.
काय करू?
अंगठ्यान थापीत ये पीठ.
अंगठ्या बोटा अशी
हां असं हा बघ बोटात अंगठ्यान हा बघ. हा बघ आता बघ आता
मी केलंय तशी, पण इतकी माहिती नाही असा. पण कशी सरळ लांबाडी
हे बघ हां तेल घेवायचं व्हायचं हाताक मागीर जरा पातळ बरी जाता.
तुटत
तुटतले कसे काही एक तुटायचे नाही.
ब
हम्म.
आता
आता खोबरा भरभुतूत काय झाला.
चमचो
चमचो नाही हाडूक मी मी हातानच घेते. चमचा हाडूक जाऊक नाही गिरड.
केवढा घालू? एवढा ब काय अजून घालू?
असं बंद कर असं. हा नको अजून नको, दपट आता दपट.
अजून घालू? आता कसा करू?
असं असं कर हातात बघ झाला.
ओके, काही झाली पातोळी. येता माका, तुमका काय वाटला? सगळं येता. ठेव काय.
ठीक.
गाईज patole बनवून झाले. मला फक्त दाखवचेच काम होतं. वाईच वाईट फक्त नाव केलं, जास्त बाकी काय पण करायचं नाही. तर एका काय बोलतं, एका वाडी बोलतात, वाडी देखवची असता. तर जेवची तयारी चालू हा. तर तुमका दाखवते झाला झाला सगळा वाढून.
थांब, सांबार घालचा.
तर मी तुमका दाखवतोय काय काय मेन्यू असत आजचे. बघा, wait, three two one, change this camera. चला तर डाळ भात, उसळ, पापड, भाजी आणि मेन डिश आजच्या दिवशी करतात, nagpanchami दिवशी करतात म्हणजे patole आणि लोणचा. बस एवढे असत मेनू. जेवाया तुम्ही सगळ्यांनी. चला, ओके, चलो.